सकाळी सकाळी टिफिनसाठी मुलांसाठी जर झटपट भाजी बनवायची असेल तर खूप सोपी आहे. एका कढाईमध्ये एक चमचाभर तेल घेऊन त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, दोन ते तीन कांदे घेऊन आपण कट करून ह्या मसाल्यामध्ये परतून घेणार आहे. कांद्यामुळे टोमॅटोच्या भाजीला खूप अशी मस्त टेस्ट येते. यानुसार कांदा खरपूस असा परतला की त्यामध्ये आपण हिरवी मिरची घालणार आहे. हिरवी मिरची पण खरपूस अशी त्यामध्ये कांद्यासोबत परतून घ्यायची आहे, म्हणजे चांगली तडतडून निघेल. आता हा कांदा मिरची परतल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जादा करू शकतात. त्यानंतर एक चमचा गरम मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला टाकून हा मसाला असा खरपूस असा मी परतून घेणार आहे. त्यानंतर चार ते पाच टोमॅटो कट करून झटपट अशी सकाळी सकाळी टोमॅटोची भाजी तुम्हाला करायची असेल तर खूप सोपी पद्धत आहे. टिफिनसाठी तुम्ही यानुसार भाजी केली की अगदी पाचच मिनिटात ही भाजी तयार होते आणि खायला तर एवढी टेस्टी लागते. आता आपण चवीनुसार त्यामध्ये मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर ही भाजी पूर्णपणे असं मिक्स करून त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून आपण भाजी थोडीशी शिजण्यासाठी त्यामध्ये एक वाफ येण्यासाठी झाकण ठेवून देऊया. अगदी पाच मिनिटासाठी आपल्याला ह्या भाजीवरती झाकण ठेवायचं आहे. यानुसार भाजी परतली की आपण त्यावरती एक झाकण ठेवून मस्त थोडंसं पाच मिनटं याला शिजून देऊया आणि आजची भाजी झटपट अशी तयार करूया. आहेत ना सोपी, करायला सोपी, झटपट बनते आणि टिफिनला घेऊन जायला तर अगदी सोपी. तर चला अशाच रेसिपीला माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि असेच झटपट बनणारे किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बघत राहा. मी भरपूर व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तुम्हाला त्यातील व्हिडिओ नक्की आवडतील. असेच व्हिडिओ माझे बघत राहा. Thank you.